तारदाळ येथील ठाकरे नगर परिसरात रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील बाळासाहेब ठाकरे नगर परिसरात असणाऱ्या गल्ली नंबर बारा व तेरा मधील रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा शुभारंभ गुरुवारी सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यानं बाळासाहेब ठाकरे नगर परिसरातील गल्ली नंबर बारा व तेरा मध्ये तीस लाख रुपयांच्या काँक्रिटीकरण रस्त्याचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, उपसरपंच प्रवीण पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत तारदाळमध्ये आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांच्याकडून सुरू असलेल्या विकास कामाबद्दल समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव, नितीन खोचरे, सचिन पोवार, विमल पोवार, लक्ष्मी चौगले, बबलू कोळी, नयन कांबळे, अमित खोत, किसन शिंदे, प्रमोद परीट, विनायक देसाई, सुभान्ना साळुंके, राजाराम पाटील, योगेश वाणी, विजय चौगले, आप्पा पोवार, प्रशांत कोळी, उदय कोळी यांच्यासह ठाकरेनगर विकास कृती समितीचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमनी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.